मंडळी नमस्कार. Sangram Patil sharyatpremi कुस्तीप्रेमी या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोशाळा भोसरी या ठिकाणी आपण आज भेट देण्यासाठी आलेलो आहोत. भरपूर प्रकारचे या ठिकाणी या गोशाळेमध्ये गायी आहेत. ज्या गायी लोकांनी काही रोडवरती सोडलेल्या आहेत, काहींनी सांभाळ केलेला नाही. अशा गायींचा या ठिकाणी सांभाळ केला जातो. त्यांना उत्कृष्ट प्रकारचे खाद्य दिले जाते, त्यांच्यावरती प्रक्रिया केली जाते, प्रक्रिया करून औषध उपचार केला जातो आणि त्यांची तब्येत वगैरे छान बनवली जाते. आणि त्याच्यासोबतच ज्या गायी आत्ता व्यायलेल्या आहेत त्यांचे छोटे छोटे पिल्ले आहेत, तुम्ही बघू शकताय, नर आहेत मादे आहेत या ठिकाणी. तर ह्या छोट्या पिल्लांची व्यवस्था ही खाद्याच्या माध्यमातून इथे केली जाते. ते खाद्य वगैरे त्यांना दिलं जातं, कडबाकुट्टी वगैरे दिले जाते. त्यांच्या सुविधेसाठी या ठिकाणी तुम्ही जर बघत असाल तर फॅनची सुविधा त्यांनी केलेली आहे. आणि त्याचसोबत काय आहे की लहान पिल्लांच्यासाठी एक व्यवस्थित पावसातून त्यांना सुरक्षित राहता यावं म्हणून त्यांना लहान पिल्लांना त्यांनी प्रॉपरमध्ये आतमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यासोबतच इथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जे पण जनावर बाहेर फिरण्यासाठी असतील मुक्त जनावरांच्या गोट्यामध्ये, मुक्त जनावरांच्या गोट्यामध्ये शक्यतो पाण्याची व्यवस्था ही बाहेर ह्याच्यासाठी केली जाते, कारण हा जनावरांचा गोठा मुक्त असतो. जनावरं दिवसभर फिरत असतात, त्यांच्या आवश्यकतेनुसार त्यांना ज्यावेळी पाण्याची गरज वाटेल त्यावेळी येऊन तिथे ते पाणी पिऊ शकतात. त्याच्यासोबत त्यांना खाद्यासाठी कडबाकुट्टी वगैरे दिले जाते. ते कडबाकुट्टी खाऊन असेल किंवा इतर खाद्य खाऊन असेल, त्याच्यानंतर ते येऊन तिथं पाण्याचे वगैरे पिऊ शकतात. ते गोट्यामध्ये दैनंदिन गायींचा जो दिनक्रम राहतो तो रात्री शक्यतो 6च्या नंतर जे आपण गायी व्यायलेल्या आहेत त्यांना आतमध्ये गोट्यामध्ये घेतलं जातं. जे लहान लहान वासरे असतील 10 दिवसापासून जे 3 महिन्यापर्यंत त्यांना दूध वगैरे पाजण्यासाठी आतमध्ये ह्या गायींना घेतलं जातं. आता तुम्ही बघू शकता की संपूर्ण जे आपण गायी आहेत त्या गोट्याच्या दिशेने तिकडे जात आहेत आणि छोटी छोटी जी पिल्ले जे आलेले आहेत आता जन्म झालेल्या वासरांच्या पासून 6 महिन्यापर्यंतचे जे वासरं आहेत ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता समोरच आहेत आपल्या. तर ह्या वासरांना आता गायीच्या माध्यमातून दूध वगैरे त्यांना पाजलं जातं आणि नंतर वासरांनाही बाहेर सोडलं जातं आणि गायींनाही बाहेर सोडलं जातं. तर तुम्ही इथे आलात आणि जर गोटा वगैरे पाहिलात तर तुम्हाला सर्व प्रकारच्या गायी, सर्व गोवंशातील गायी वगैरे तुम्हाला या गोट्यावरती पाहायला मिळतील. मंडळी, हे लहान गायीचं एक वासरू आहे जे गाईला दूध पित आहेत. असे सर्व प्रकारचे जे पण वासरं आहेत ते गाईला दूध वगैरे पितात आणि त्याच्यानंतर गायींना आणि वासरांना हे गोट्यामध्ये सोडलं जातं. आपण आता जाऊयात चारा वगैरे कशा प्रकारे बारीक केला जातो आणि त्यांना दिला जातो. तुम्ही जे आता समोर मशीन बघताय हे कडबा कुट्टीचं मशीन आहे. ह्याच्यातून हा जनावरांचा चारा पूर्णपणे बारीक केला जातो. दिवसातून 4 ते 5 वेळा त्यांना चारा दिला जातो. त्यांची तब्येत वगैरे या चाऱ्याच्या माध्यमातून तंदुरुस्त राहते, आजारी वगैरे पडत नाहीत, म्हणून हा पूर्णपणे बारीक करून दिला जातो. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.